नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग. आमच्या RO Tech World या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एक नवीन PPT EFECT शिकवणार आहोत. तो PPT EFECT कसा आहे ते प्रथम आपण पाहून घेऊया. हा PPT EFECT आज आपण शिकणार आहोत. त्याआधी जर तुम्ही प्रथमच चॅनलवरती आला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल. त्याचबरोबर आमचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी पुढील कृती करू शकता. तुम्हाला फक्त खाली असलेल्या RO Tech World या चॅनलच्या नावावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही चॅनलवरती जाताल. या ठिकाणी वरच्या बाजूस होम, व्हिडिओ, प्लेलिस्ट असे जे विविध पर्याय आहेत त्यामधील व्हिडिओज या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी चॅनलवरील सर्व व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्पेसिफिक व्हिडिओ पाहायचे असतील तर या ठिकाणी प्लेलिस्ट या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी स्पेसिफिक व्हिडिओज दिलेले आहेत, ज्यामध्ये गुगल क्लासरूमवरील व्हिडिओ आहेत, गुगल फॉर्मवरील व्हिडिओ आहेत, गुगल साईटवरील व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर teaching टूल्स फॉर टीचर ही एक आमची प्लेलिस्ट आहे, ज्याच्यामध्ये शिक्षकांसाठी आवश्यक असणारे teaching टूल्स यामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही आमचे इतर व्हिडिओ पाहू शकता. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण आपला power point ओपन करून घेतलेला आहे. power point ओपन करून घेतल्यानंतर होममध्ये जाऊन न्यू स्लाइड याच्यावरती क्लिक करून आपण एक ब्लँक स्लाइड याच्यामध्ये इन्सर्ट करून घेणार आहोत. ही ब्लँक स्लाइड इन्सर्ट केल्यानंतर आता पुन्हा आपण वरती असलेल्या इन्सर्ट या पर्यायावरती क्लिक करणार आहोत आणि शेप्स या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणावरून आपण बेसिक शेपमधील आपण हा हेक्सागॉन हा शेप निवडणार आहोत. यानंतर स्लाइडवरती अशा प्रकारे हा शेप आपण ड्रॅग करून घेणार आहोत. शेप ड्रॅग करून झाल्यानंतर या ठिकाणी साईजमध्ये आपण याची हाईट 2.5 आणि विड्थ आपण 2.9 एवढे ठेवणार आहोत.
तुम्ही तुमच्या गरजेनुसार ही हाईट आणि विड्थ ठरवू शकता. यानंतर हा आपण स्लाइडच्या सुरुवातीला अशा प्रकारे सेट करून त्यानंतर कंट्रोल डी करून याचा एक डुप्लिकेट शेप तयार करून घेणार आहोत आणि हा शेप याच्याबरोबर खालच्या बाजूला या ठिकाणी ॲडजस्ट करणार आहोत. त्यानंतर पुन्हा कंट्रोल डी करून एक शेप तयार करून अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा कंट्रोल डी करून अजून एक शेप तयार करून हा पुन्हा खालच्या बाजूला आपण या ठिकाणी ॲडजस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा कंट्रोल डी करून अशा प्रकारे हा शेप या ठिकाणी आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत. यानंतर कंट्रोल ए करायचा आहे आणि अलाइनमेंटमध्ये जाऊन डिस्ट्रीब्यूट हॉरिझॉन्टली या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे या दोन्ही शेपमधील जे अंतर आहे ते समसमान आपल्याला विभागून मिळेल. अशा प्रकारे हे शेप्स तयार झाल्यानंतर आता आपल्याला या ब्लँक स्लाइडची बॅकग्राऊंड चेंज करून घ्यायची आहे. यासाठी आपण ब्लँक स्लाइडवरती या ठिकाणी राईट क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे फॉर्मॅट बॅकग्राऊंडचा पर्याय पाहायला मिळेल. याच्यावरती तुम्ही क्लिक करून या ठिकाणावरून या पॅनलमधून तुम्ही ही बॅकग्राऊंड चेंज करून घेऊ शकता. या ठिकाणी आपण कलरमध्ये क्लिक करून याची बॅकग्राऊंड ब्लॅक करून घेणार आहोत. अशा प्रकारे ब्लॅक बॅकग्राऊंड तयार झाल्यानंतर आपण हा पहिला शेप सिलेक्ट करणार आहोत आणि आपल्या गरजेनुसार या शेपला कलर देऊन घेणार आहोत. यामध्ये मी येलो कलरचा वापर करत आहे आणि फॉर्मॅटमध्ये जाऊन शेप आउटलाईनमध्ये जाऊन याची नो आउटलाईन याच्यावरती आपण सेटिंग करणार आहोत. यानंतर याच्यामध्ये टेक्स्ट आणि ऑप्शन देण्यासाठी पुन्हा मी इन्सर्टमध्ये जाऊन या ठिकाणावरून टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करून घेत आहे. या ठिकाणी मी एक टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट केलेला आहे आणि याला मी ऑप्शन 1 अशा प्रकारे हा आपला फर्स्ट पर्याय या ठिकाणी तयार केलेला आहे. याची साईज आपण थोडी वाढवून घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला जर आपल्या या स्लाइडमध्ये वेगवेगळे आयकॉन जर वापरायचे असतील तर या ठिकाणी इन्सर्टमध्ये गेल्यानंतर आयकॉन नावाचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर असे वेगवेगळे आयकॉन्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण आज आपल्या PPTला काही यातले आयकॉन वापरणार आहोत. मी याच्यामधले रँडमली आयकॉन या ठिकाणी वापरणार आहे. तर फर्स्ट आपण हा ॲपलचा आयकॉन या ठिकाणी घेऊया आणि हा या ठिकाणी मी अशा प्रकारे प्लेस केलेला आहे. यानंतर या ऑप्शन 1चा आपण कंट्रोल C करून कॉपी करून घेणार आहोत आणि कंट्रोल V करून याचा एक अजून पर्याय तयार करून अशा प्रकारे या ठिकाणी आपण याला ऑप्शन 2 करून घेणार आहोत. त्यानंतर सेम कंट्रोल C control V करून या ठिकाणी आपण याला ऑप्शन 3, ऑप्शन 4 आणि ऑप्शन 5 अशा प्रकारे आपले 5 ऑप्शन या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये मी आता आयकॉन इन्सर्ट करून घेतो आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या गरजेनुसार कोणताही आयकॉन याच्यामध्ये इन्सर्ट करू शकता. यामध्ये या उजव्या बाजूला खूप सारे घटक दिलेले आहेत, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही स्पेसिफिक त्या आयकॉनवरती जाऊ शकता. जसे की या ठिकाणी स्पोर्ट्सवरती क्लिक केल्यानंतर हे स्पोर्ट्सशी रिलेटेड आयकॉन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अशा प्रकारे हे आयकॉन इन्सर्ट करून घेतलेले आहेत. आता आपल्या आयकॉन इन्सर्ट झालेले आहे. अशा प्रकारची आपली ही स्लाइड तयार झालेली आहे. यानंतर आपल्याला या स्लाइडवरती राईट क्लिक करायचं आहे आणि डुप्लिकेट स्लाइड हा पर्याय निवडायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला 5 स्लाइड या ठिकाणी तयार करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता या डाव्या बाजूला या ठिकाणी या 5 स्लाइड तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये आपण पहिल्या स्लाइडवरती क्लिक करणार आहोत आणि यातील हे चारही शेप आपण क्लिक करून याचा कलर फॉर्मॅटमध्ये जाऊन शेप फिलमध्ये जाऊन ब्लॅक करणार आहोत आणि शेप आउटलाईन आपण याची नो आउटलाईन करणार आहोत. अशा प्रकारे आपण हे उरलेले चारही शेप्स आणि त्यामधील टेक्स्ट हे आपण हाईड केलेलं आहे. यानंतर आपण दुसऱ्या स्लाइडवरती जाणार आहोत. दुसऱ्या स्लाइडमध्ये आपण हा दुसरा शेप सिलेक्ट करणार आहोत आणि याला शेप फिलमध्ये जाऊन एक कलर या ठिकाणी देऊन घेणार आहोत. याचं देखील शेप आउटलाईनमध्ये जाऊन याची आउटलाईन काढून टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा पहिला शेप, त्यानंतर तिसरा शेप, चौथा आणि पाचवा शेप सिलेक्ट करायचा आहे. शेप फिलमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी ब्लॅक कलर सिलेक्ट करायचा आहे आणि शेप आउटलाईन नो आउटलाईन करायची आहे. त्यानंतर तिसऱ्या स्लाइडवरती जायचं आहे. तिसऱ्या स्लाइडवरती गेल्यानंतर तिसऱ्या स्लाइडमधील ऑप्शन नंबर 3 याच्यावरती क्लिक करून शेप फिलमध्ये जाऊन याचा कलर आपण या ठिकाणाहून चेंज करणार आहोत. याची आउटलाईन आपण काढून टाकतो आहोत आणि त्यानंतर पुन्हा ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 4 आणि ऑप्शन 5 हे सिलेक्ट करायचे आहेत. शेप फिलमध्ये जाऊन या ठिकाणी याला ब्लॅक कलर द्यायचा आहे आणि नो आउटलाईनवरती क्लिक करून याची आउटलाईन काढून टाकायची आहे. सेम प्रोसेस आपण स्लाइड नंबर 4 आणि स्लाइड नंबर 5 साठी करणार आहोत. अशा प्रकारे आपल्या या पाचही स्लाइड आता तयार झालेल्या आहेत. यानंतर आपल्याला 2 नंबरच्या स्लाइडवरती क्लिक करायचं आहे आणि शिफ्ट बटन दाबून 5 नंबरच्या स्लाइडवरती क्लिक करायचं आहे. त्यामुळे 2 नंबर ते 5 नंबरपर्यंतच्या सर्व स्लाइड या ठिकाणी सिलेक्ट केल्या जातील. यानंतर आपल्याला ट्रान्झॅक्शनमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी मॉर्फ ट्रान्झॅक्शन याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता की हा मॉर्फ इफेक्ट आपल्या या सर्व स्लाइडला अप्लाय केलेला आहे. तर आपण आता या मॉर्फ ट्रान्झॅक्शनमध्ये आपला हा स्लाइड शो कसा दिसतो आहे ते पाहूया. यासाठी मी या स्लाइड शो पर्यायावरती क्लिक करतो आहे. जेव्हा आपला स्लाइड शो मोड ऑन होईल तेव्हा आपला फर्स्ट ऑप्शन आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर आपण जेव्हा नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करू तेव्हा हा सेकंड पर्याय आपल्यासमोर असा उघडला जाईल. त्यानंतर हा थर्ड पर्याय उघडला जाईल, हा फोर्थ पर्याय उघडला जाईल आणि हा फिफ्थ पर्याय या ठिकाणी उघडला जाईल. अशा प्रकारे हे बेसिक ट्रान्झॅक्शन तुम्ही वापरू शकता. यामध्ये जर तुम्हाला अजून नाविन्यता आणायची असेल तर ती कशी करायची ते आपण आता पाहूया. यासाठी मी ही फर्स्ट स्लाइड सिलेक्ट केलेली आहे. या ठिकाणी टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट केलेला आहे. फॉर्मॅटमध्ये जाऊन टेक्स्ट फिल मी व्हाईट केलेला आहे आणि या ठिकाणी मी अशा प्रकारे आपण आपला टेक्स्ट याच्यामध्ये ॲड करू शकतो. तुम्ही तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी तुमचा टेक्स्ट ॲड करू शकता. त्याचबरोबर ह्या फर्स्ट स्लाइडवरती जे काही तुम्हाला मॅटर ॲड करायचं आहे ते ॲड करून झाल्यानंतर तुम्ही सेकंड स्लाइडवरती या. सेकंड स्लाइडवरती देखील तुम्हाला जर अजून कोणते ऑप्शन द्यायचे असतील, इन्सर्टमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन या ठिकाणावरून कोणतेही एक डिझाईन तयार करून तुम्ही ते ऑप्शनसाठी वापरू शकता. आपण हा राऊंडेड रेक्टँगल वापरणार आहोत. हा मी या ठिकाणी अशा प्रकारे पेस्ट करतो आहे. हा माझा फर्स्ट पर्याय असेल. त्यानंतर या ठिकाणी हा माझा सेकंड पर्याय असेल आणि हा माझा खालच्या बाजूला थर्ड पर्याय असेल. अशा प्रकारे तुम्ही डिझाईन तयार करू शकता आणि या डिझाईनला देखील या ठिकाणी तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता. ॲनिमेशनमध्ये जाऊन हे फ्लोट इन आणि ऑन क्लिक याच्यावरती मी हा पर्याय ठेवला आहे. त्यानंतर हा थर्ड याच्यावरती मी आलेलो आहे आणि यामध्ये मी हे टेक्स्ट वेळ वाचवण्यासाठी कॉपी करून घेतो आहे. अशा प्रकारे त्याचा माहिती सांगणारा टेक्स्ट, त्याचबरोबर इन्सर्टमध्ये जाऊन या ठिकाणावरून कोणत्याही प्रकारचे पिक्चर्स जे तुम्ही यूज करणार आहात ते पिक्चर तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. आपण फ्लॉवर्सचे पिक्चर बघूया. हे दोन फ्लॉवर मी या ठिकाणी इन्सर्ट करतोय. हे सर्व मी आपल्या उदाहरणासाठी घेतो आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार याचा सेटअप तयार करून घेऊ शकता. त्यानंतर ऑप्शन 4 मध्ये देखील तुम्ही इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चर्स किंवा आयकॉन काहीही तुमच्या गरजेनुसार यामध्ये यूज करू शकता. आपण या ठिकाणी आयकॉन घेऊया 2-3. या ठिकाणी मी 4 आयकॉन इन्सर्ट केलेले आहेत. अशा प्रकारे या सर्व स्लाइड तुम्ही तुमच्या गरजेनुसार डिझाईन करू शकता.
या आयकॉनला देखील तुम्ही इफेक्ट देऊ शकता. हे सिलेक्ट करून ॲनिमेशनमध्ये जाऊन याला तुम्ही अशा प्रकारे वॅप इफेक्ट देऊ शकता किंवा कोणताही तुम्हाला जो आवश्यक आहे तो इफेक्ट त्याला देऊ शकता. हा ऑप्शन 5 शेवटची स्लाइड आहे आपली. याच्यामध्ये आपण पुन्हा या ठिकाणी टेक्स्ट ॲड करूया. अशा प्रकारे तुमच्या गरजेनुसार हा मॉर्फ ट्रान्झॅक्शन इफेक्ट दिल्यानंतर तुम्ही ती स्लाइड पुन्हा रिडिझाईन करू शकता. रिडिझाईन केल्यानंतर आता आपला स्लाइड शो कसा दिसतो आहे ते पहा. आपण 1 नंबरची स्लाइड सिलेक्ट करूया. त्यानंतर या ठिकाणी स्लाइड शो मोड मी या ठिकाणावरून ऑन करतो आहे. आता आपण हा ऑप्शन 1 आणि या ठिकाणी हे टेक्स्ट दिलेलं होतं. त्यानंतर जेव्हा मी पुढचा पर्यायावरती क्लिक करेल तेव्हा ऑप्शन 2 माझ्यासमोर अशा प्रकारे येईल. त्यानंतर ऑप्शन 2 मधील हे सर्व मुद्दे या ठिकाणी अशा प्रकारे मी एक्सप्लेन करू शकतो. त्यानंतर पुन्हा ऑप्शन 3 माझ्यासमोर अशा प्रकारे उघडला जाईल. त्यानंतर पुन्हा ऑप्शन 4 हा माझ्यासमोर अशा प्रकारे उघडल्यानंतर मी हे सर्व मुद्दे ऑप्शन 4 मधील एक्सप्लेन करू शकतो. यानंतर ऑप्शन 5 आणि हा ऑप्शन 5 माझ्यासमोर असं उघडून याचे सर्व मुद्दे मी अशा प्रकारे एक्सप्लेन करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही मॉर्फ ट्रान्झॅक्शन दिल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक ॲड करून ते PPT अधिक दर्जेदार किंवा चांगले बनवू शकता.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका.